वळूयात पुढच्या बातमीकडे. आणि राज्यामध्ये महायुतीच्या एकशे पंचाहत्तरहून अधिक जागा निवडून येतील, मंत्री उदय सामंत यांनी असा विश्वास व्यक्त केलाय. sindhudurg आणि रायगडमधील सगळ्या जागा आम्हीच जिंकू असं सुद्धा उदय सामंत म्हणतात. दरम्यान या संदर्भात उदय सामंत यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी राजन चव्हाण यांनी, पाहूया.
प्रचाराला आता काही तास शिल्लक असतानाच राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत आपल्या सोबत आहेत. आपल्या मतदारसंघामध्ये आपण प्रचार करतात, काही तास शिल्लक राहिले, काय सांगाल?
आपण वातावरण बघितल्यानंतर हा फक्त जिल्हा परिषद गटाचा मेळावा आहे आणि परवा जी उबाठाच्या पक्षप्रमुखांची सभा झाली होती ती ह्याच्या निम्मे देखील नव्हती, त्याच्यामुळे वातावरण तुमच्या समोर आहे. माझाच मतदारसंघ नाही, पाचीचे पाचही मतदारसंघ हे महायुतीचे असणार आहेत, मोठ्या फरकानं निवडून येतील. काल मुख्यमंत्री जिल्ह्यामध्ये होते, त्यांनी देखील रिफायनरीच्या बाबतीमध्ये त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे. sindhudurgच्या तिन्ही जागा निवडून येतील आणि रायगडच्या सातही जागा निवडून येतील.
आदित्य ठाकरे दापोलीत आले होते, त्यावेळी टीका करताना ते म्हणाले की अडीच वर्षात उद्योगमंत्र्यांनी काय केलं, याकडे आपण कसं पाहताय?
ते काय बघायचं, दोन वर्ष त्यांच्याकडे बघतोच आहे ना मी, सारखं सारखं त्यांनी बोलायचं आणि मी ते क्रॉस करायचं, याच्यासाठी काय मी राजकारणात नाही. त्यांना काहीच उद्योग नसल्यामुळं ते अशा पद्धतीचे सारखे आरोप करत असतात. पण एक मला कळत नाही, कदाचित विधानसभेतला अभ्यास नसावा. विधानसभेमध्ये या सगळ्या प्रकल्पांच्या बाबतीमध्ये मी व्हाईट पेपर काढलेला होता, श्वेतपत्रिका काढली होती, त्याच्या विरोधात कोणच बोललं नाही, सगळ्यांची तोंड बंद होती. आता मी हे विचारणार नाही, पण आता त्यांनी विचारलं म्हणून एकच प्रश्न विचारतो की सगळ्यांवर आरोप प्रत्यारोप करता, मग एम I D सीच्या पैशानं डावोसला का गेला होता? गेलो नाही म्हणून जाहीर करा, चला मी राजकारण सोडतो. त्याच्यामुळे उगाच टीका टिप्पणी करण्यापेक्षा तुम्ही वरळी मतदारसंघामध्ये काय केलं, तिथं किती प्रोजेक्ट आणले, तिथं लोकांना कसा न्याय मिळवून दिला, कोळी बांधवांना कसा न्याय मिळवून दिला, कोळी बांधवांकडे गेला का तुम्ही, कोळी बांधवांचं सध्या म्हणणं काय आहे? एकच धारावीचा मी प्रोजेक्ट बंद करतो आणि अडा-, अदानीला पाठवतो, अदानीच्या विमानातनं तुम्ही फिरता, अदानीच्या विमानातनं बाकी सगळ्या तुमच्या प्रचाराच्या सभा होतात, मग अदानीबद्दल ॲ-, ॲलर्जी का?
तर हे होते राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत. राजन चव्हाण, Pudhari News, करबुडे, ratnagiri.